काल पेपरमध्ये आलेला मी फोटो बघितला, जे आपल्या विरोधात पक्ष आहे, जे उमेदवार आहेत भारणे साहेब, त्यांचा फॉर्म भरण्यासाठी कोण कोण आलं होतं? एकनाथ शिंदे साहेब होते, अजित दादा होते. काही महिन्यांपूर्वी, कदाचित एक वर्षापूर्वी इथं एक पोट निवडणूक झाली होती. त्या पोट निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे साहेब अजितदादांच्या विरोधात बोलत होते, अजितदादा एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात बोलत होते, देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादांच्या विरोधात बोलत होते. होते का नव्हते? पण आता सोयीचं राजकारण बघा, काहींना अडचण आली, ईडी असेल, स्वतःचं साम्राज्य तिथं टिकवायचं असेल, आणि मग त्यांनी वडिलाला सोडलं, पार्टीला सोडलं, लोकांना सोडलं आणि ते कुठं जाऊन बसले? भाजप बरोबर जाऊन बसले. आता हे नेते जर सोयीचं राजकारण करत असतील तर कार्यकर्त्यांनी करायचं काय? काय करायचं कार्यकर्त्यांनी? मला सर्व कार्यकर्त्यांना विचारायचे, आपण विचार सोडलाय का? आपण आपला स्वाभिमान सोडलाय का? इथं असताना नागरिकांना विचारायचे, आपण आपली निष्ठा सोडली आहे का? मग नेत्याने काय काय तिथं करावं? आपण आपली निष्ठा सोडणार नाही आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार या भूमीमध्ये परत आपण रुजवणार म्हणजे रुजवणार, बरोबर का नाही?